गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. आंघोळ तर सुद्धा करीत नाही ते आता पार साडेनऊ वाजल्या तरी. हो का अशी पारूची हिंडते ती.
शुभेच्छा द्यायला तो ज्ञानेश्वरीला आणि ह्यांना दादाला सकाळ सकाळ तसं असतं का?
पारूस आंघोळ बिंघोळ करून शुभेच्छा द्यायच्या असतात, असं पारूस नसतं.
भाऊ किती केलं तरी मोठा, सकाळ सकाळ शुभेच्छा देणं गरजेचं आहे.
सकाळ सकाळ नाही, आता साडेनऊ वाजल्यात.
पुन्हा घरी पाणी मारत होतो, येड्यावानी करायचं, पुन्हा म्हणायचा भावाला शुभेच्छा सुद्धा दिल्या नाही तर माझ्या पुरीला दिल्या नाही तर.
आता काय सांगायचंय नसतं बाया.
हा, तसलं नसतं माझं, माझं ऑन the spot काम असतं डायरेक्ट. हा
हम्म, नाही म्हणून तर म्हणलं लगेच व्हिडिओ काढा तुम्ही आलाय म्हणून, हाय का नाही?
हा, मग काय?
वार हे खूप सुटले, सांडगे ऊन पडले, सांडगे बाहेर टाकायचेत वाळायला. कपडे हे सगळं धुवून झालेत मस्तपैकी. आणि आज आहे, अरे बापरे, हो का गोंधन हे ना आता काय बाय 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 बाय, कोणी लावलाय गंध का तुम्हीच लावलाय स्वतःच्या स्वतःच? हो. आणि काय काय सांगायचंय, आज आमच्या ह्यांचा बर्थडे आणि आमच्या त्यांना गिफ्ट द्यायचंय. आणा म्हणलं
बर्थडे माझा आणि गिफ्ट कोणाला माहिती का तुम्हाला?
तुम्हाला
नाही नाही, बर्थडे माझा आणि गिफ्ट कोणाला?
घेतला उचलून तुम्हालाच,
नाही नाही, तुलाच तुलाच गिफ्ट.
मलाच देणार?
हा,
अरे वा वा वा, अभिनंदन की तुमचं. मग मलाच गिफ्ट देणार म्हणलं.
बर्थडे माझा आणि गिफ्ट बायकोला. बाबा कमाल झाली गड्या देवा.
हो हो हो, सोळा वर्षात नाही एकदा तरी घ्या की गिफ्ट. हा
अग अख्ख्या गावात गिफ्ट नाही मित्रांनो,
अख्ख्या गावात का अख्ख्या तालुक्यात नाही?
अख्ख्या गावात कोणाला एवढं भारी गिफ्ट नसेल इकडे. असं गिफ्ट तुला काय पाहिजे बोल.
हा ना, काय सांगू बरं?
काय इन्स्टाला हेडिओ बघा, इन्स्टाला बरं युट्यूबला बी टाकतो शॉर्ट हेडिओ.
हो ना, बर टाका टाका. आणि हे तुम्हीच बघा हो काय गिफ्ट दिलंय ती. आता मी तर काही सांगत नाही, कसं असतं आता मी त्यांचं सरप्राईज फोडल्यानंतर मग मला का
अगं तू काय बी माग, तू काय बी माग. हा
काय बी मग म्हणजे काय हो ना.
तू फक्त माग,
तर आली
पप्पा मी मागू का?
तू फॉर्च्युनर सुद्धा माग.
आली
हा तू माग.
मी मागू का? अं, मला एक नाही आयफोन सिक्स्टीन प्रो मॅक्स बर का, आणि एक बी एम डब्ल्यू.
हा
हा?
बर, हा एक बी एम डब्ल्यू अजून मला.
अगं इथं खोलीचं काम व्हाय ना, पाया भरायचा तर कचीची गाडी मिळाना.
अगं हाय बी एम डब्ल्यू बी देऊ तुला.
थांबा, असा मोठा मोठा असा बंगला राजवाडा म्हणलं तरी चालेल.
कशी जत्रातली
बर
ब पोरीची स्वप्न आणि हे बाप असला.
त्यात मला एक स्पेशल मला एक स्पेशल खोली
बर,
पोरीची स्वप्न किती मोठी आणि बापाची काय.
कसला बाप?
छोटीशी.
अरे तू मागणारी बायको पाहिजे रे ती. मग ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी तेवढा माणूस झटतो,
चल मग मग एक मोठा राजवाडा असा बांधेल.
तेवढा माणूस झटला पाहिजे.
हो बांधा बरं एक महिन्यात बांगला बांधताय का बघू तुम्ही.
असं आहे म्हणजे महिन्यात म्हणजे
चॅलेंज. बर एका वर्षात बांधून दाखवा, ओपन चॅलेंज.
अरे फुलल्या वाढदिवसापर्यंत मग
हा बर पुढल्या वाढ दिवसापर्यंत बांधा. हा
असं काहीतरी काय ती काय एक महिन्यात होणारी गोष्ट आहे का?
काहीतरी उगा फालतूगिरी बोलायची, काहीतरी छपरे घेत असं ते. आज नेहमीच तर माझा बर्थडे मित्र मैत्रिणी.
आज ह्या माय लेकराचा बर्थडे, काय सांगू तुम्हाला.
नशीब लागतं, नशीब.
बघा आम्ही किती नशिबाने आमच्या दोघांचा स्वतःचे बर्थडे येतो.
किती नशीब आणि
डोळा का झाकतीय?
तेवढं नशीब लागतं बाप लेकाचं.
हो ना.
असं अख्ख्या गावात कोणाचं नसेल,
आमच्या वस्ती एक असं.
तालुक्यात बहुतेक आपण दोघच असेल.
हम्म.
आता ह्या दोघांचा खरं माय माय लेकराचा बर्थडे आणि तुम्ही सांगा कसं वाटते तर अं, पोरगी शुभती का पण?
कस
बघा मॅचिंग मॅचिंग घातले.
पोरगी शोभती का नाही?
शुभती.
नाही शोभत.
ज्ञानेश्वरी आमची सातवीला गेली बघा.
सातवीला गेली हा नेहमी.
ज्ञान ज्ञानेश्वरीची इतकी उंची वाढली, इतकी उंची वाढली, माझ्यापेक्षा मोठी झाली आहे.
अरे हाईट इतकी वाढते, मी तरी काय करू?
दे इकडे बघू, खरंच झाली का बघू.
ज्ञानेश्वरी काय खरंच म्हण आणि खरं तुम्हाला बरं का मनापासून हॅपी बर्थडे बरं का हो.
नाही नाही तुझ्यापेक्षा नाही. हा दर्गे रेश्मा, ते नाही नाही दर्गे phone.
हम्म.
Thank you Reshma, Reshma Reshma thank you. नाही रेश्मा thank Reshma.
काय नाटकं यांची, चला लय झालं बिल. ह्यांना ह्यांना थोडं गोडीत बोललं की ह्यांचं असं असतं.
हा अगं रेश्मा, अगं रे अगं Reshma thank you Reshma, I love you.
हो, थोडं गोडीत बोललं की असं असतं, म्हणून मी त्यांना लय गोड बोलत नाही.
आईला त्याला जीव लावा. थांब, काकाचा फोन आला, इकडे घे.
कसला काका?
जुरून घे का?
गुड मॉर्निंग काका.
हा चलू चलू
ज्ञानेश्वरी हाय की? हो का हो का हो का.
चलू दे.
हॅलो, काय नाही, उभं राहिली. अहो रेंज आहे की रेंज आहे ना. Thank you thank thank you मनापासून.
अगं हसतेच काय, दात काढते नुसती. बोल की नीट. काय डॉन?
काय ना.
मला दिल ते नेणी राहिली होती.
बर बर.
हा
पप्पा मग आज बर्थडेचं काय सरप्राईज द्यायचं आम्हाला?
सरप्राईज काय आता? काय सरप्राईज काय अन्याय?
तुम्हीच द्या काहीतरी आता.
अरे सारं सरप्राईज सरप्राईज आहे अन्याला का. तू ओढ चिनला का तो तिथं ओढलं कोणतं?
कुठे?
बरं थांब, बाहेर नजारा धावतो गार्डनचा. कसं आहे क्वालिटी दिसते का?
काय
हाय, आईने काय केली आज स्पेशल?
भाजी केली ढोबळी,
वा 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 वा, स्पेशल आज ढोबळी मिरची. बघा
चपाती ढोबळी, शिमला
बघा काय वास सोडलाय आईनी छान छान पैकी.
शिमला मिरची, शिमला शिमला मिरची चाललंय करायचं.
शिमला मिरची आणि कणकीचा गोळा मारलाय मस्त मध्ये चपात्या खायच्या होय.
आता काय मऊ मऊ चपाती सकाळ भिजती कणी.
मऊ मऊ लगेच जेवायच्या. हे तर आहे तुझं फोन
आ, काढा की राव, काय राव तुम्ही काय माणूस आहे या.
झालं त्याचं काय काय माणूस आहे.
रेशमाच्या
म्हणलं की हा व्हिडिओ काढा म्हणलं तुझा हात
लगेच हात दुखतो हो का ते असंच करत आहो मला ते.
अगं काय मीच वाढ झालं काढतोय तुझं.
हा तुम्ही सांगा बाय आता असंच करते सारखं
करत असा करतो हा.
असंच करत आहो. मी म्हटलं चांगल्या काढावं व्हिडिओ, माझं काम चालू या.
तर गेला लगे निघून.
लगेच गेलं. आणि हो काही आता गपचूप बसली. तुम्ही सगळ्यांनी प्रश्न विचारलं रानात गेल्यावरती दरवाजाही नीट लावून जात जावं, सगळं व्यवस्थित केलं, पण संध्याकाळचं पिल्लं खाल्ली. आता ती होती हिथं, आम्ही तिकडच्या घरात, एक तिकडच्या घरात, त्याच्यामुळं पिल्लं दुसराच एक बोखा येऊन खाल्ला, त्यानेच काही केले त्याच्यामुळं.
दुसऱ्या बोकाला कसं कळलं असेल बरं?
अरे काय माहिती, मी पण तेच विचार करते कस काय येतो या.
ते पिलं काय विचार का काय त्यातला येतोय काय?
नाही त्यांच्यात नाही.
अण्णा घरी डबा ठेवतो.
बा दूध घालून आला ना. चला हो का, हे अशी बसले ती आणि ऊन पडले. आता मला सांडगे वाळू घालायचे आहेत. बापू गेलेत रानात आणि ज्ञानेश्वरीचा आणि ह्यांचा बड्डे आहे, त्याच्यामुळं मी काय शक्यतो नाही जाणार. सारखं आता घरी कोणी पण येणार, गुरांना खायला टाकायचं राहिले. सकाळी सकाळी ते सांडगे टाकले होते बाहेर वाळायला, काल घातलेले कारण का ऊन पडले म्हणून. तर दुसरे पण आहेत ते पण घालते वाळायला. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, बाय. खोलीचं काम करायचंय चालू आता.